नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचारी निवृत्त वेतनात 20 टक्क्याची वाढबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमात संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर चला, आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून त्याला सुरू करूया. देशातील केंद्रीय सरकारी कर्मचारी निवृत्त वेतनात दरवर्षी वाढ करण्याचा प्रश्न जुना असला तरी तो अद्यापपर्यंत चिकटलेला आहे. सध्याच्या कायद्यानुसार कोणत्याही पेन्शनधारकास वय वर्ष 80 पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मूळ उत्पन्नात 20% वाढ होते. मात्र अनेक पेन्शन संघटना या नियमात बदल करण्याची मागणी करीत आहे. विविध पेन्शन संघटनांची काय मागणी आहे? देशातील पेन्शन संघटना अनेक दिवसापासून अशी मागणी करीत आहे की पेन्शनधारक वयाची 65 वर्ष पूर्ण करतात त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 5% वाढ करावी. तसेच पेन्शनधारकाचे वय वर्ष 80 ऐवजी 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मूळ निवृत्त वेतनात 20% वाढ करण्याची मागणी केली आहे. सध्याच्या नियमानुसार काय होते? सध्याच्या नियमानुसार कोणत्याही पेन्शनधारकाचे वय 80 पूर्ण झाल्यानंतर त्याच्या मूळ उत्पन्नात 20% वाढ होते, तर त्यांचे नवीन मूळ निवृत्त वेतन सध्याच्या 20% अतिरिक्त पेन्शन देऊन निर्धारित केले जाते. मूलभूत पेन्शन आणि DA वर दिले जाते. शासनाकडून अद्याप लागू झालेली नाही. हे पाहता निवृत्त वेतनधारकांना वयाच्या 80 वर्षाऐवजी 75 वर्षांमध्ये 20% निवृत्त वेतन वाढ देण्याची मागणी शासनाकडून अद्याप लागू झालेली नाही. मात्र आता पेन्शनधारकावरील हा भेदभाव संपुष्टात येणार असून 75 वर्षापासून कर्मचाऱ्यांना 20% पेन्शन वाढीचा लाभ मिळणार आहे. संसदीय समितीच्या शिफारशी काय होत्या? या प्रकरणावरील संसदीय समितीने पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये दर 5 वर्षांनी 5% वाढ करावी अशी शिफारस केली होती, ज्याचा लाभ त्यांना वयाच्या 65व्या वर्षीपासून मिळणे सुरू झाले पाहिजे. परंतु या समितीने यास मान्यता दिलेली नाही. न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी का नाही? मद्रास, गुवाहाटी आणि दिल्ली उच्च न्यायालयाने यावर आपला निर्णय दिला आहे. निवृत्त वेतनधारक 79 वर्ष पूर्ण करून 80 वर्षाच्या वयात प्रवेश करतात त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 20% वाढ केली पाहिजे. परंतु केंद्र सरकार हा निर्णय मान्य करत नाही आणि 80 वर्ष पूर्ण करून पेन्शन वाढीचा लाभ देते. पेन्शनधारकासाठी वेगळे नियम का? निवृत्त वेतनधारकासाठी न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची केंद्र सरकार अंमलबजावणी करत नसल्याने त्यांना जो लाभ मिळायला हवा तो लाभ मिळत नाही. अशा परिस्थितीत न्यायालयीन प्रक्रियेशी निगडित पेन्शनधारक निवृत्त वेतन झाल्यावर वयाची 75 वर्ष पूर्ण होताच त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये 20% वाढ केली जाते. परंतु केंद्र सरकारच्या पेन्शनधारकाच्या बाबतीत ही वाढ 80 वर्ष झाल्यानंतर का दिली जाते आणि वेगळे नियम फक्त पेन्शनधारकासाठीच का केले आहे? याबाबत पेन्शन संघटनांना आपल्या मागणीवर ठाम असून पेन्शनधारकासाठी न्यायालयाच्या आदेशाचे पालन का केले जात नाही आणि हा भेदभाव किती वेळ सुरू राहणार आहे हे जाणून घ्यायचे आहे. अशा परिस्थितीत न्यायालयीन प्रक्रियेशी निगडीत पेन्शनधारकाप्रमाणे केंद्रीय पेन्शनधारकांना वयाच्या 75 वर्षी 20% मूळ निवृत्त वेतनाचा लाभ सरकार कधी लागू करणार हे येणारा काळ सांगेल. या प्रश्नावर केंद्र सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि पेन्शनधारकांना न्यायालयाच्या निर्णयानुसार लाभ देण्याची व्यवस्था करावी अशी अपेक्षा आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.